लाडकी बहीण योजना e KYC. E KYC करण्यासाठी कोणती कागदपत्रे लागणार आणि शेवटची तारीख काय आहे? तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलांना e KYC करणे बंधनकारक करण्यात आले आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेमध्ये पारदर्शकता येण्यासाठी व लाभार्थ्यांना नियमितपणे आर्थिक लाभ मिळावा याकरता e KYCची सुविधा उपलब्ध करण्यात आली आहे. पण e KYC करण्यासाठी नेमकी कोणती कागदपत्रे लागणार, e KYC कुठे करायची, e KYC करण्याची शेवटची तारीख कोणती, या सर्व प्रश्नांची उत्तरे आपण पाहूयात. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेमध्ये पारदर्शकता येण्यासाठी व लाभार्थ्यांना नियमितपणे आर्थिक लाभ मिळावा यासाठी http ladkibahin.maharashtragovernment.in या संकेतस्थळावर e KYCची सुविधा उपलब्ध करण्यात आली आहे. तर ही प्रक्रिया मोबाईलवरूनही सोप्या पद्धतीने करता येणार आहे. पुढील 2 महिन्यात ही प्रक्रिया लाभार्थ्यांनी पूर्ण करण्याचे आवाहन महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिले आहे. मंत्रिमंडळाने घेतलेल्या निर्णयानुसार दरवर्षी जून महिन्यात व योजनेतील लाभार्थ्यांची e KYC करायची आहे. तर e KYC करण्यासाठी लाभार्थी महिलांना पुन्हा काही माहिती, कागदपत्रे अपलोड करावी लागणार आहेत. लाभार्थी महिलेचे आधार कार्ड, लाभार्थी महिलेचा फोटो, रेशन कार्ड, उत्पन्नाची माहिती, आधार कार्ड क्रमांक याचा समावेश असणार आहे. तर महिला व बालविकास विभागाकडून e KYC माध्यमातून लाभार्थीचे आधार प्रमाणीकरण केले जाणार आहे. ही प्रक्रिया अतिशय सहज, सोपी व सुलभ असून महिला स्वतःच्या मोबाईलवरूनही ही प्रक्रिया पूर्ण करू शकतात. तर आधार कार्ड, रेशन कार्ड असे प्रकारची कागदपत्रे लागणार आहेत आणि येत्या 2 महिन्यामध्ये आपणास e KYC करून घ्यायची आहे. मोबाईलवरूनही आपण e KYC करू शकता.